नमस्कार मंडळी, मी अर्जुन चव्हाण तुमचं स्वागत करतो आपल्या कोकणातल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, याच्यात मी तुम्हाला दाखवणार आहे की आता गणपती विसर्जन वगैरे सगळं झालेलं आहे आणि सगळी गावं शांत झालेली आहेत, सगळे चाकरमणी आपापल्या घरी निघून गेलेले आहेत, मुंबईवाले सगळे निघून गेलेले आहेत. तर आता जो व्हाळ किंवा नदी वगैरे आहे त्यांचे प्रवाह थोडेसे असे निथळ झालेले आहेत, म्हणजे पाण्याचा प्रवाह कमी झालेला आहे, पाऊससुद्धा नाही आहे आणि उन्हाचं खूप असा कडक ऊन पडतो आहे, तर पाणी आता खूप कमी आहे. तर त्याच्यामध्ये गावामध्ये म्हणजे गावच्या ठिकाणी काही काही ठिकाणी साठ लावणे हा एक प्रकार आहे, तर तो साठ लावून मासेसुद्धा पकडले जातात. तर माझे पप्पासुद्धा अशा पद्धतीने मासे पकडतात. तर मी ते तुम्हाला दाखवणार आहे की ते साठ कशा पद्धतीने विणलं जातं आणि ते कशा पद्धतीनं लावलं जातं आणि ते मासे कसे पकडतात. तर पप्पा आता ते म्हणजे जे बांबू असतात त्या बांबू तोडून त्यांच्या छोट्या छोट्या कामट्या काढल्या जातात, पट्ट्या काढल्या जातात आणि त्याच्यानंतर ते एका चटईसारखे असे विणल्या जातात, त्यांना बनवली जाते. त्याच्यानंतर ते पाण्यामध्ये असं लावलं जातं आणि त्याच्यामधून जो पाणी बाहेर पडतो तो एका कोईन असा एक प्रकार असतो जो की गावच्या माणसांना सगळ्यांना माहिती असेल, ते मी तुम्हाला दाखवेनच. तर त्याच्यामध्ये तो पाणी पडतो आणि त्याच्यात पाणी निघून जातो खालून आणि मासे अडकले जातात आणि असे मासे मिळतात. तर ते कशा पद्धतीने बनवलं जातं ते मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा, आवडली तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूयात कशा पद्धतीने विणतात. तर हा बघा, हा अशा पद्धतीनं विणला जातो. म्हणजे मी ज्या कामट्या सांगितल्या त्या बघा, अशा ह्या पातळ अशा बांबूच्या कामट्या अशा काढल्या जातात, ह्या पातळ अशा, आणि त्यांना ही उभी अशी म्हणजे ह्यांची सांगड अशी घातली जाते. हे बघा, एक दोन तीन अशा, म्हणजे ह्या पूर्ण अशा साठ असा घातला जातो चौकोनी, त्या बघा लाईन दिसतात समोर अशा, आणि त्या अशा सरळ लावायच्या असतात आणि ह्या बाकीच्या आडव्या अशा लावल्या असतात, म्हणजे चटईसारखे विणकाम केलं जाते. हे बघा, हे जे विणकाम दिसते ना खालू वरती, हे खाली गेलं, हे वरती आलं, इथून असं विणकाम केलं जातं. आणि हे पूर्ण अशी चटई होते याची तयार, याला साठ बोलतात. आणि हे विणकाम आता पप्पा करत होते, पण हे बघा ह्या ज्या कामट्या बोलतात ना, हे बघा ह्या अशा असतात, अशा पातळ पातळ अशा काढल्या जातात, पण त्या संपल्या त्याच्यामुळे ते गेले. तर हे जेव्हा ते परत सुरुवात करतील तेव्हा मी तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवेनच पुढचा आपला. तर हा अशा पद्धतीने बघा असा तिथून इथपर्यंत असा विणकाम होईल. त्याच्यानंतर हा आडवा किंवा उभा पाण्याच्या झोताप्रमाणे असं ते लावतील आणि त्याच्यातून पाणी असं बाहेर जाईल, म्हणजे किंवा नाहीतर त्याच्या खालून सुद्धा जातो, अशा पद्धतीने सुद्धा पाणी निघतो. तर ह्याला बोलतात साठ. आणि हे कसा लावतील तो सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. तर ही बघा जी मी कोईन बोलत होतो ती अशा प्रकारे अशी विणली जाते, म्हणजे अशी लांब असते ही. आणि हा तिचं झाकण असतो, जो वरती साठ जो येतो त्याला लावला जातो. पण काय काय वेळेला हा झाकण आहे, हा जो वरचा भाग आहे तो निघतो सुद्धा, पण तो पप्पानी सारखा पडतो म्हणून त्याला ह्याच्यातच अटॅच केला आहे. बघा हा दिसत असेल तुम्हाला, हे बघा ह्याच्यातच त्याला फिक्स केलं आहे. म्हणजे वरून जो पाणी येतो तो ह्याच्या आतमध्ये जातो आणि ही खालची बाजू आहे अशी इथे जाळी बांधली जाते अशी.
याच्यात अशी जाळी बांधली जाते इथून अशी आवळून, म्हणजे पाणी याच्यातून निघून जातो आणि ह्याच्यातून सुद्धा पाणी निघून जातो. म्हणजे जेव्हा जेव्हा मासे काढायचे असतील सकाळचे तेव्हा हा इथून भाग असा खोलला जातो आणि ह्याच्यातून मासे काढतात. आणि हा खालच्या बाजूला जातो भाग आणि हा भाग मोठा जो भाग आहे तो हा वरच्या बाजूला असतो. म्हणजे ही अशी लागते, अशा पद्धतीनं लागते आणि ह्याच्यातून पाणी खाली जातो आणि ह्याच्यात आतमध्ये मासे अटकतात इथे आतमध्ये. काय काय ठिकाणी ही कोईनसुद्धा वापरली जाते. आम्ही कोईन वापरतो, पण काय काय लोक टोकासुद्धा वापरतात. म्हणजे असा मोठ्या प्र प्रकारचा असतो, मटक्यासारखा असतो, त्याला टोका बोलतात. तर तो मोठ्या साठ्याला बांधला जातो, साठ जो बांधतो आपण, आणि जो छोटा असतो त्याला ही कोईन बांधली जाते. तर ही अशा पद्धतीनं विणली जाते. तर ही आहे कोईन आणि हा त्याचा वरचा भाग आणि इथे खाली जाळी बांधली जाते एक. फायनली साठ आपला रेडी झालेला आहे आणि ह्याला सर्व विणून वगैरे झाला आहे पूर्ण आहे बघा. फक्त हा बाजून असा तुटू नये, म्हणजे याचं वाकू नये म्हणून त्याच्यासाठी बघा ह्या जाड अशा दोन कामट्या असतात, एक खाली असते याच्या आणि एक वरती अशी बांधली जाते कॉर्नरनं. आणि ह्या ज्या पट्ट्या बाहेर निघाल्यात त्याला एका लाईनमध्ये कट करतील ते. आणि हे बघा ह्या अशा ह्या बांधल्या जातात, एक खालून आहे हे बघा, एक खालून एक वरती अशी, म्हणजे ही ह्याला एक सपोर्टला एक आधार मिळतो तशी आहे ती. तर हा क्लिअर झालेला आहे आपला पूर्ण साठ मिनिट झालेला आहे. तर आता वेळ आली याची पाण्यात नेऊन लावायची. तर आता दोन दिवस पाऊससुद्धा जास्त आहे, पाणी पण वाढलेलं आहे, तर त्याप्रमाणे त्याला लावावे लागेल. तर ते बघूया आता ते कसं लावतात ते. तर फायनली बघा पाच दिवसानंतर आज आम्ही टोका लावायला चाललो आहे साठ, कारण पाऊस खूप आहे कोकणात, पाऊस जास्त पडतोय, हा भिजला आहे त्याच्यामुळे याचं वजन वाढलेलं आहे, म्हणून त्याला आम्ही असे बांधले. दोन माणसांनी न्यायला सुद्धा गडबड होणार आहे, कारण याचं वजन जास्त झालं आहे. हे बघा पूर्ण कलकाच्या कामटांचं आहे, त्याच्यामुळे याचं वजन वाढलेलं आहे. तर आता ह्याला खाली वाळावरती न्यायचे आणि तिथे लावायचे. तर डायरेक्ट तिथेच भेटू, कसं लावतात ते मी तुम्हाला दाखवेन. म्हणजे तिथे जाऊन सुद्धा खूप काम आहे, मेढी वगैरे लावून त्याला असं साच्यामध्ये बसवावं लागेल. तर तिकडे जाऊन भेटू.
पाणीच पाणी. हा बघा, हा व्हाळ आहे आमचा, हा वाहतोय असा वरून आणि आम्ही तिथे पाणी अडवलंय शेतातून. तर ह्या बाजूने असा इकडे येतो. तर पप्पा समोर जाऊन बघतायत कुठे लावायचं आहे ते. पण ह्याला आणताना हात बघा कसे लाल पण झालेत, कारण पाऊस पडला त्याच्यामुळे ते भिजलाय तो आणि खूप जास्त वजन झालं त्याचं. त्याला आम्ही असं फोल्ड करून आणलं आहे. हा बघा, पोचलोय आम्ही आता, पण खूप जास्त दमायला झालं कारण वजन खूप जास्त आहे. पप्पा तिथे जागा शोधतायत, ते बघा तिथे जागा शोधतायत. तिथे दरवर्षी लावतो, तिथे ना लावायला मिळणार आहे, कारण हे जे खेकडे असतात त्यांनी हे सर्व फोडलेले आहेत, बांध फोडलेले आहेत, त्याच्यामुळे मासे असे ह्या बाजूला या व्हाळामध्ये पळून जातात, त्याच्यामुळे ते चांगली जागा शोधतात तिथे. गवत जास्त झालं ना तो. हो का, पाणी ह्याच्यात मासे आहेत. हम्म. हो का, मासे. गडबड अशी झालेली आहे की जे आता बघितलं जो पाणी जातोय ते खेकड्याने सर्व शेतामध्ये मोठमोठे असे खड्डे मारले, त्याच्यामुळं बांधानं पाणी काय असं खाली उतरत नाही, ते त्या होलांमधून जातो, त्याच्यामुळे मासेसुद्धा त्याच्यातून निघून जातात. तर साठ बांधण्याचा त्याला काही अर्थ नाही, कारण काय तिथपर्यंत पाणी पोचणारच नाही. म्हणून आम्ही नवीन जागा जी शोधत होतो, जी आम्हाला विचारत होती, ती काय तिथे साठ लावू नाही शकत आहे. म्हणून आम्ही आमच्या जुन्या ठिकाणीच आता साठ लावायचं ठरवलं. पण त्यासाठी असं झालं की जो व्हाळाचं पाणी आहे तो आम्हाला फिरवावा लागणार आहे, त्याच्यासाठी अजून मेहनत करावी लागेल. व मधूनच ऊन येतोय, मधूनच एकदम काळोख करतोय, त्याच्यामुळे ही कोकणात सध्याची परिस्थिती आहे पावसाची. तर ही आता थोडीशी मेहनत करावी लागणार आहे आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही आता ती साफसफाई करतोय. नंतर पुढचा ब्लॉग तुम्हाला दाखवतो कसा आहे की म्हणजे रेडी झाल्यानंतर तुम्हाला मी पुढचा ब्लॉग दाखवतो. तर मित्रांनो, संध्याकाळ झाली आता. आम्ही जवळजवळ दुपारी एक वाजता आलो होतो, आता संध्याकाळचे जवळजवळ पावणे पाच व्हायला आलेत. तर खूप जास्त मेहनत लागली आणि आजच्या दिवसात काही काम पूर्ण नाही झालं आमचं, त्याच्यामुळे उद्या सकाळी येऊ. तर हे बघा, आम्ही आहे ना तिथे तो आमचा व्हाळ आहे, तिथून तिथून असं सरळ जातो, तर तिथे आम्ही अडवलं पाणी आणि हे असं ह्या बाजूने शेतातून माशांना जायला अशी वाट केली इकडून, जेणेकरून आम्ही तिथे समोर खाली जो दिसतोय तिथे साठ तयार केलं आहे, साठ लावणार आहोत तिथे. ते उद्या बघायला मिळेलच तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि हे बघा, मी पाणी अडवलं आहे कसं आम्ही ते दाखवतो. हे बघा,
अशा पद्धतीनं पाणी अडवलं आहे आम्ही. म्हणजे इथे असं खाली एक लाकडू टाकलाय खाली मोठा असं झा झाडाचं तोडून, आणि त्याला अशा छोट्या छोट्या मेड लावले, सपोर्ट दिले. हे बघा ह्या बाजूने दिसत आहेत ते. आणि इथे असं पाणी अडवलंय, ह्या वाळाचं वरून येते पाणी, जोरात येते पाणी. हे बघा वरून असं पाणी येते आणि ते खाली जातं इथून, पण इथे अडवलंय आम्ही, त्याच्यामुळे हे पाणी असं इकडून असं ह्या बाजूला फिरवलं आम्ही आणि तिकडे असे मासे तिथे भेटतील आपल्याला. तर पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा आणि बघा पुढे कसं पकडतोय आम्ही, कसं करतोय ते. तर आजच्या दिवसात काही स- पूर्ण नाही झालं आहे, उद्या हे सकाळपर्यंत पूर्ण होईल, कारण खूप जास्त मेहनत लागली याला, खूप जास्त मेहनत लागते हे करायला वगैरे, आणि दोघंच असल्यामुळं काय हे पटापट झालं नाही आमचं. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला पूर्ण ब्लॉग बघायला मिळेल. तर दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे, ऊन पडला आहे चांगला, पाऊस वगैरे नाही असं, अधूनमधूनच थोडासा अंधार करतोय. गडबड अशी झाली आहे बघा, हे काल आम्ही पाणी फिरवलेलं आहे शेतातून, तिथे खाली तिथे साठ लावायचं होतं आपल्याला, परंतु खेकड्याने जे खड्डे मारले ते पाणी लिकेज होतं आहे सगळं. हे बघा इथे खड्डे मारलेत, असे होल मारलेत, त्याच्यामुळे जो हा वरून प्रेशरनं जो पाणी येतोय खाली ना, तो असा या बाजूला जातोय. पण इकडे आपल्याला जिथे मारायचं आहे ना, जिथे साठ लावायचं आहे तिकडे बघा हे पाण्याचं प्रेशर कमी होऊन चाललं आहे, त्याच्यामुळे मासे इकडे न येता त्या खड्ड्यातून असे फिरून जाणार. आणि आत्ता आम्ही हे साठ वगैरे बघा वरून उचलून आणलं आहे खाली, आता लावायला घेणार आहोत लगेच. हे बघा इथे तर अशा उंचावरती हे लावायला लागतं. हे बघा हा इथे खाली खोल खड्डा आहे. माझे पप्पा पहिल्यापासून इथेच लावतात साठ, त्याच्यामुळे आम्ही हीच जागा घेतली, कारण हे पाणी थोडंसं अजून प्रेशर नाही आलं पाहिजे तर मासे असे इकडून निघतील. आणि हा जो साठ आहे तो आपल्याला इथे असं लावायचा आहे सरळ खाली, त्याला अशा दोन मेडी लावून सपोर्टनं असं सरळ लावायचं आहे. तिथे समोर अशी कोईन अडकवायची आहे, जेणेकरून जो पाणी असं जाईल खाली त्याच्यातून ते मासे असे खाली अडकतील, ते तुम्हाला बघायला मिळेलच. तर ही दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे, ऊन बघा कसं पडलं एकदम, आणि आता आपलं काम चालू होईल. तर कंटिन्यू राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता हे साठ लावायला आपण घेऊयात. तर साठ आपला रेडी झालेला आहे. हे बघा त्याच्यात खूप वेळ बराच जातोय. खाली हे बघा दिसतात तुम्हाला, तिथे या मेडी लावलेल्या आहेत. हे बघा इथे मेडी आहेत, खाली चार मेडी लावल्या आहेत, त्याच्यावरती बांबू टाकलेत दोन असे, एक इकडे एक त्या बाजूला आहे. ते बघा दोन दिसतात समोर, आणि त्याच्यावरती आडव्या अशा काट्या टाकल्यात आणि त्याच्यावरती हा जो आपण साठ विणलाय तो टाकलाय. आणि समोर इथे प्लास्टिकचा छोटासा एक तुकडा, कारण तो पाणी तिथून लिकेज होतोय, त्याच्यामुळे जरा पाणी असं प्रवाहानं जात नाही. तर आता तिथे हे चिखलानं बंद केलं ना की पाणी ह्या जोरात असं खाली जाईल. आणि तिथे ही बघा ही आणले कोईन, हे बघा, हिला कोईन बोलतात. तर ही अशी आहे आणि हिला खालच्या बाजूने हे बघा एक झाकण सुद्धा आहे. बघा असा एक कॅप सुद्धा आहे. हे बघा अशी नवीन लावली आहे. तर ही अशी खालच्या बाजूने अशी बंद होईल आणि ही तिथे खाली तिथे खाली समोर टोकाला ही अशी लागेल. ह्याच्यात पाणी जाईल आणि याच्या आतमध्ये मासे अटकतील. तर हे आहे असं थोडंसं काम बाकी राहिलं आहे. डिटेलमध्ये तुम्हाला दाखवायला नाही जमलं कारण दोघंच होतो, त्याच्यामुळे घाई गडबड होती सगळी. काम करत असताना मग तिथे फोन घ्यायला नव्हता जमत म्हणून. तर हे आता इथे बंद केलं ना की हे असं पाणी सरळ तिथून खाली प- बाहेर पडेल आणि ही कोईन अशी तिथे समोर अशी अशी लावली जाईल. तर मी पुढचं पण दाखवेन तुम्हाला. तर बघा थोडंसंच काम राहिलं आहे, फक्त आता पाणी बंद करायचं आहे. म्हणजे पाणी बंद झालं इथून की असं प्रवाहाने खाली जाईल तिथे, मग काम संपलं आपलं. आणि इथून असं चिखल वगैरे लावून सगळे बंद करून टाकायचं असं आहे. बांधायला लागेल, बांधायला लागेल, बारीक दोरीन बांधा. हम्म. काठी देऊ काय? हम्म. आता कोईन लावतो. हा हा बघा पाठी येतो. हा तो बांधायला पाहिजे होता. खाली एक काठी लागेल.
तर ही बघा, ही अशी कोईन लावली जाते आणि पाण्याचा झोत आता वरून वाढला आहे, त्याच्यामुळे ही अडकवून अशी ठेवली जाते आणि हा पाणी येतो त्या कोयनीच्या तोंडातून असा इथून आतमध्ये जातो आणि याच्यात मासे अटकतात आणि बाकीचं उरलेलं पाणी याच्यातून निघून बाहेर जातो. आता उद्या सकाळी हे मासे याच्यात अटकतील आज रात्रीपर्यंत. तर अशी साठ लावतात, अशी पद्धत असते.